या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
आपण पाहताय की दिवसेंदिवस चांगला प्रतिसाद वाढत चाललेला आहे. लोक स्वतःहून आज घराच्या बाहेर येऊन मला आशीर्वाद देण्याचा त्या ठिकाणी सपाटा सुरू आहे आणि ह्याच्यातून निश्चित दिसून येतं की वीस वर्षात जे आमदारांनी काम केलं नाही त्याचा राग लोकांच्या मनामध्ये आहे. कारण आज त्यांची मुलं सोलापूर सोडून बाहेर चालले, त्याचा राग आईवडिलांमध्ये आहे, मुलांमध्ये राग आहे की आम्हाला मुला घर सोडून जावं लागतं. आणि बऱ्याच शिकलेल्या मुलीसुद्धा आहेत, त्यांना तर बाहेर पाठवण्यात काही वेळ पालकांना थोडंसं अडचणीचं होतं. त्यामुळं लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मला त्या ठिकाणी मिळत आहे. लोकांची एकच मागणी आहे की तुम्ही आल्यानंतर एखादा चांगला उद्योग आणा, महिलांसाठी गल्ली गल्लीमध्ये काहीतरी उद्योग द्या, द्या की जेणेकरून पूर्वी जसं पापड उद्योग वगैरे जे छोटे मोठे उद्योग होते त्याच्यातून त्यांचं घर चालायचं, संसार चालायचा, असे काही उद्योग करण्याच्या दृष्टिकोनातून माझा पूर्ण लक्ष राहणार आहे. क्लस्टरच्या माध्यमातून जवळजवळ तीन हजार शिलाई मशीन्सचा एक मोठा प्रोजेक्ट मी या ठिकाणी उभा करणार आहे की जेणेकरून गारमेंटच्या माध्यमातून सगळ्याच्या हाताला काम मिळेल. बिडी आज पण बघताय दिवसेंदिवस बिडीचा उद्योग कमी होत चाललेला आहे आणि त्यामुळे बेकारी अजून वाढत चालली आहे. ह्या दहा वर्षात ह्या युतीच्या शासनाने कुठलंही नवीन उद्योग आणला नाही, यु युवकांच्या बाबतीत कुठलाही विचार केला नाही. आपलं नाव आपलं होतं आहे आणि शेवटी सगळे प्रोजेक्ट जातात गुजरातला.
जे गुजरात पर्सेंटेज वाईज किती तर पटीने आपल्या मागं होतं, आज ते पुढं जाण्याचा प्रयत्न करत आहे. कारण हे गुजरातच्या विरोधात, नेत्यांच्या विरोधात ह्यांना आवाज उठवण्याची हिंमत ह्यांच्यामध्ये नसल्यामुळं आपण पाहतोय की ते लोक दादागिरी करून सगळे प्रोजेक्ट आपले महाराष्ट्रातले घेऊन जात आहेत. महाराष्ट्र इंडस्ट्रीजच्या बाबतीत एक काळ असा चांगलं इन्व्हेस्टर्स पूर्वी यायचे, अलीकडच्या काळामध्ये कुठलीही इन्व्हेस्टमेंट झालेली नाही आहे, जे आपण सगळेजण साक्षीदार आहोत. आणि आमदारांनी तर वीस वर्षामध्ये नुसतं जातीपातीचं भांडण लावून मदत घेण्याचा प्रयत्न केला. डिवाइड अँड रूल ब्रिटिशांची जी पॉलिसी आहे तीच त्यांनी अवलंबण्याचा प्रयत्न केला. म्हणून बा आंबेडकरी विचाराचे लोक कुठल्याही पद्धतीने मनुवादाला मतदान देणार नाहीत आणि त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी ठरवलं आहे, काही जरी कोणी नेते इकडं तिकडं गेले पैशासाठी किंवा इतर कुठल्या हमिषासाठी, तिकिटासाठी, तरीसुद्धा जनता ही पूर्णपणे आंबेडकरी विचाराची मनुवाद्याला मतदान करणार.
G two K mobile and electronics आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध, सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा eight one four nine five four two five double five. नियम व अटी लागू. दर्शन रेडीमेड घेऊन आली आहे दिवाळी निमित्त आपल्यासाठी खास ऑफर. आपल्या संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी, ते म्हणजे फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेड मध्ये. आमच्या येथे फॉर्मल चार शर्ट सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये, मेन्स तीन जीन्स फक्त ट्राउझर नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये, टी शर्ट तीन फक्त चारशे नव्याण्णव रुपये मध्ये, लेडीजसाठी स्पेशल ऑफर, लेडीज तीन कुर्ती फक्त सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये. लेटेस्ट प्रिंटेड रेग्युलर तीन शर्ट फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. स्पेशल कुर्ता पायजमा फक्त दोनशे सत्तर रुपये मध्ये. लेडीजचे तीन लेगिन्स तीनशे नव्याण्णव रुपये मध्ये. एवढे स्वस्त कुठेही मिळणार नाही. मग वाट कशाची बघताय? चला दर्शन रेडीमेडला आणि खरेदी करा आपले मनपसंत कपडे आपल्या मित्रपरिवारासोबत दर्शन रेडीमेडमध्ये. पत्ता सी दहा ऑब्लिक दोन ऑब्लिक तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C, Solapur. संपर्कासाठी नंबर नऊ एक सात पाच शून्य आठ चार नऊ दोन तीन किंवा आठ आठ पाच सहा नऊ पाच.